काँग्रेस आघाडीची आश्वासनं खोटी;केंद्रीय मंत्री शेखावत यांनी केली महाविकास आघाडीची पोलखोल. महाविकास आघाडीतील काँग्रेसने यापूर्वी जेवढी आश्वासनं दिली त्यापैकी एकाचीही पूर्तता केलेली नाही. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे प्रलोभन दाखवून काँग्रेसने कर्नाटक, हिमाचल प्रदेशात सत्ता हस्तगत केली परंतु अद्यापही जुनी पेन्शन लागू करू शकलेले नाही, अशी टीका करून केंद्रीय संस्कृती व पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी काँग्रेस आणि महाविकास आघाडीची पोलखोल केली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ शनिवारी ठाण्यातील भाजप मीडिया सेंटरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत केंद्रीय मंत्री शेखावत बोलत होते. याप्रसंगी भाजप ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, प्रदेश प्रवक्ते सागर भदे, विलास साठे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना मंत्री शेखावत यांनी भारतीय जनता पार्टीने स्थापनेपासून ज्या ज्या घोषणा केल्या त्यांना मूर्त स्वरूप दिले आहे. तर काँग्रेस केवळ सवंग घोषणा करते. किंबहुना भाजप एनडीए महायुती सरकारने प्रत्यक्षात राबवलेल्या अनेक योजना काँग्रेस पुन्हा नवीन लिफाफ्यात घालून कॉपी करते. काँग्रेसने यापूर्वी राजस्थान, हिमाचल प्रदेश, कर्नाटकमध्येही खोटी आश्वासनं देऊन त्यांची पूर्तता केली नाही. महाराष्ट्रात मागील पाच वर्षातील महाविकास आघाडीची अडीच वर्ष ही अमावास्येची होती. काँग्रेस आणि त्यांच्यासोबतची आघाडी सत्तेसाठी धर्म, भाषा आणि जातीच्या आधारावर समाजसमाजात फूट पाडतात. जेव्हा जेव्हा आपण विभागले गेलो तेव्हा तेव्हा तो भाग भारतापासून वेगळा झाला. तेव्हा भारत अखंड ठेवण्यासाठी आपण एक असणे गरजेचे आहे, असे स्पष्ट करत मंत्री शेखावत यांनी एक है तो सेफ है या घोषवाक्याचे समर्थन केले. दरम्यान भारताच्या विकास यात्रेत महाराष्ट्राने ग्रोथ इंजिन बनावे यासाठी येणाऱ्या काळात देखील डबल इंजिनचे महायुतीचे सरकार महाराष्ट्रात यायला हवे. किंबहुना ठाणे शहराच्या प्रगतीसाठी जनतेने तिसऱ्यांदा आमदार संजय केळकर यांनाच बहुमताने निवडून द्यावे, अशी अपेक्षाही मंत्री शेखावत यांनी व्यक्त केली.